नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. अहिल्या संदेश यात्रेसंदर्भात सांगली जिल्ह्यात नेटकं नियोजन करण्यासंदर्भात लवकरच संपूर्ण जिल्ह्यातील प्रमुख लोकांची बैठक लावणार असल्याची प्रतिक्रिया माजी महापौर संगीता खोत यांनी 13 ऑगस्ट रोजी चौंढी इथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना पुण्यतिथी निमित्तानं अभिवादन करताना व्यक्त केली आहे. यावेळी सांगली जिल्ह्यातून माजी नगरसेवक विष्णू माने, संजय यमगर, संदीप सिसाळ, विठ्ठल खोत, माजी नगरसेविका सविता मदने, माजी नगरसेविका कल्पना कोळेकर, गणेश माने, रामा बुकटे, अरुण कुलाळ, रुपेश शेंडगे, कपिल पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. पाहूया.
जय मल्हार. आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची पुण्यतिथी साजरी करत असताना या चौंडी गावामध्ये या सभागृहामध्ये या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असणारे माननीय माजी मंत्री राम शिंदे साहेब विद्यमान आमदार आहेत आणि खऱ्या अर्थानं ह्या चौंडी गावचा विकास केला. पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं संपूर्ण जे चरित्र आहे त्याच्यावर अनेक पुस्तकं लिहिली गेली आणि हा इतिहास संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात आणि भारताच्या बाहेर नेण्याचं काम ज्यांनी केलं ते माननीय माजी मंत्री आमचे अण्णासाहेब डांगे आप्पा, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे माजी आमदार रामहरी रुपनवरप्पा, माजी आमदार पोपटराव गावडे साहेब, त्याचबरोबर उपस्थित असणारे महासंघाचे सर्व पदाधिकारी, उपस्थित असणारे सर्व महाराष्ट्रातील अहिल्याप्रेमी बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे आज चौंडीला येण्याची पहिली वेळ आहे माझी.
परवाच मी आप्पांच्याकडे गेले होते. आप्पा म्हणाले, तुम्हाला 13 तारखेला चौंडीला यायचं आहे. आप्पा सांगायची आवश्यकता नाही म्हटलं. आम्ही आता चौंडीला सांगलीतले बरेच जण येणार आहोत आणि त्या पद्धतीनं आज या ठिकाणी आपल्या महानगरपालिकेचे बरेच सन्माननीय नगरसेवक आले आणि चिमण भाऊंना सुद्धा आम्ही सांगितलेलं होतं की आपण चौंडीमध्ये तर जाऊच, पण अहिल्या संदेश यात्रा जी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काढायची आहे त्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही अहिल्या संदेश यात्रा झाली पाहिजे, नेटकं नियोजन असलं पाहिजे आणि ते नियोजन प्रत्येक जिल्ह्यामधल्या जे महासंघाचे पदाधिकारी आहेत त्या सर्व भागातील आपल्या समाज बांधवांना एकत्र घेऊन करतील अशी अपेक्षा व्यक्त करते. आम्ही तर सांगली जिल्ह्यामध्ये फार चांगल्या पद्धतीचं नियोजन लावणार आहोत. येत्या 2 दिवसामध्ये संपूर्ण जिल्ह्यामधील प्रमुख लोकांची आम्ही बैठक लावणार आहोत. या ठिकाणी आप्पांनी या चौंडीमध्ये ज्या वेळेला पहिल्यांदा आप्पा विरोधी पक्ष नेते होते त्यावेळेला पहिल्यांदा या चौंडीमध्ये आप्पा आले आणि यामध्ये माझ्या अहिल्या देवीचं हे जन्मगाव आहे आणि ह्या जन्मगावामध्ये जे स्थान आहे ते कशा पद्धतीनं या ठिकाणी डेव्हलप करायचं आणि हे तीर्थक्षेत्र कसं सर्वांना या तीर्थक्षेत्रामध्ये येता येईल अशा पद्धतीनं आप्पांनी मनावर घेतलं आणि या ठिकाणी आले आप्पा तर जायला रस्ता सुद्धा नव्हता. वेड्या बाबळी सगळीकडे उगवलेल्या होत्या. काटे कुटे तोडत त्या काट्या कुट्याच्या रस्त्यातनं वाट काढत आप्पा आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी आले आणि आप्पांनी आज उभं केलेलं हे वैभव आपल्या सर्वांना बघायला मिळतंय. आपले डोळे तृप्त झालेले आहेत हे बघून. त्याचबरोबर आप्पांनी या ठिकाणी अशा अवस्थेमध्ये जवळजवळ मला वाटतंय 8 ते 9 वर्ष या ठिकाणी वस्तीला राहून हे काम पूर्ण केलेलं आहे. बघा किती मोठं योगदान आप्पांनी दिलेलं आहे. कारण गाव आपलं कुठं, सांगलीमध्ये, आणि आप्पा या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये राहून हे आपलं पुण्यश्लोक अहिल्या देवींचं जे सर्वांचं आज श्रद्धास्थान असणारं हे स्थान या ठिकाणी डेव्हलप करण्याचं काम आप्पांनी केलेलं आहे. जवळजवळ मला वाटतं ह्या देशभरातल्या लोकांचं हे श्रद्धास्थान असणारं, देशातल्या नव्हे तर देशाच्या बाहेर असणारं, कारण अहिल्यादेवींचं काम हे फक्त एका देशापुरतं किंवा महाराष्ट्रापुरतं मर्यादित नव्हतं तर बाहेरच्या देशात सुद्धा होतं.